नांदेडमध्ये तरुणीचे अपहरण करण्याचा प्रयत्न, अपहरण झालेल्या तरुणीची पोलिसांनी केली सुटका, एकाला अटक. नांदेड शहरात भर दिवसा एका तरुणीला जबरदस्तीने उचलून नेण्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. नांदेड रेल्वे स्थानक परिसरात घडलेला या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला. या घटनेने एकच खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी तातडीने सूत्र हलवत अवघ्या काही तासातच या प्रकरणाचा छडा लावला. अपहरण झालेल्या तरुणीची सुटका करण्यात आली असून एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार नांदेड रेल्वे स्थानक परिसरात ही तरुणी गेल्या सहा महिन्यांपासून वास्तव्यास होती आणि भिक्षा मागून उदरनिर्वाह करत होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ताब्यात घेण्यात आलेल्या तरुणांनी संबंधित तरुणी यांची पूर्वीपासून ओळख होती. तो तरुण तरुणीला भेटण्यासाठी आला असता त्यांच्यात बाचाबाची झाली. याच वादातून तरुणाने आपल्या मित्राच्या मदतीने दुचाकीवरील जबरदस्तीने बसवून तरुणीला तिथून घेऊन गेला. हा संपूर्ण प्रकार एका जागरूक नागरिकाने आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. तो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल होताच नांदेड पोलिसांनी तात्काळ याची दखल घेतली. शहरभर नाकाबंदी करत पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली आणि काही वेळातच तरुणीची सुटका करण्यात आली. यातील एका आरोपी तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दुसऱ्या आरोपीचा शोध पोलीस घेत असून त्यालाही लवकरच अटक केली जाईल, अशी माहिती नांदेड पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली. या घटनेमुळे नांदेड शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असतानाच पोलिसांनी केलेल्या जलद कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. पोलिसांची या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अपडेट जे हा रेल्वे स्टेशन जवळची जे व्हिडिओ होती ते व्हायरल झाली. लगेच आमची टीमने रिस्पॉन्ड केला. ते जे पेट्रोलिंगमध्ये होती त्यांनी फर्स्ट रिस्पॉन्ड केला. मुलगी सुखस्वरूप लगेच सापडली आणि आरोपी पण आयडेंटिफाय झाला. एक आरोपी आम्ही ताब्यात पण घेतलेला आहे. मुलगीची फिर्याद घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. यामध्ये कायदेशीर आम्ही स्ट्रॉंग कारवाई करणार.
सर, त्यांचा हेतू काय होता? का त्यांनी अपहरण केलं त्या पोरीचं?
ते काय आहे, पार्श्वभूमी असा आहे की त्यांची दोन्हीची जुन जुनी ओळख आहे आणि हा मुलगी असा दिसतो प्रथमदृष्ट्या की ते रेल्वे स्टेशनवरच जवळपास सहा महिनेपासून ते तिथेच झोपतो आणि तिथेच राहतो. त्यांची बेगिंग वगैरे करून भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख आहे दोन्हीची. दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होता. काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्या प्रथमदृष्ट्या दिसतो की बाचाबाची झाल्यानंतर ते सोबत घेऊन जात होता त्यांच्या मित्रासोबत आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि ते सोडून पळून गेला. एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे, दुसरा पण आयडेंटिफाय आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कार्य कायदेशीर कारवाई करू.
त्या मुली.